सराव. पहिली वेलांटी शब्द. मिनल दिवा लाव. किरण किरण. गणित गणित. कर कर. किरण गणित कर. रवी रवी. कविता कविता. लिख लिख. रवी कविता लिख. वनिता वनिता. शिकत शिकत. रहा रहा. वनिता शिकत रहा. शीला शिला. कापड कापड. भिजव भिजव. शीला कापड भिजव. ललिता ललिता. शिरा शिरा. खा. ललिता शिरा खा. शिवा शिवा. विमान विमान. बघ बघ. शिवा विमान बघ. मनीषा ला मनीषाला. किडा किडा. दिसला दिसला. मनीषाला किडा दिसला. आमिरचा आमिरचा. खिसा खिसा. फाटला फाटला. अमी आमिरचा खिसा फाटला. राधिका राधिका. निशाणा निशाणा. लाव लाव. राधिका निशाणा लाव. सतीश सतीश. चिखलात चिखलात. पडला पडला. सतीश चिखलात पडला. हिरवा हिरवा. लिफाफा लिफाफा. उघड उघड. हिरवा लिफाफा उघड. विशाल विशाल. पिवळा पिवळा. कागद कागद. आण आण. विशाल पिवळा कागद आण.
विनय विनय. निळा निळा. किनारा किनारा. पाहिला पाहिला. आणि आणि. गिटार गिटार. वाजला वाजला. विनय निळा किनारा पाहिला आणि गिटार वाजला. सविता सविता. विचार विचार. कर कर. बबिता बबिता. चिवडा चिवडा. खा. सविता विचार कर, बबिता चिवडा खा. रीमाताई रीमाताई. शिवण काम शिवणकाम. करा करा. कमवा कमवा व शिकवा शिकवा. रीमाताई शिवणकाम करा, कमवा व शिकवा.